विचार करा. बरोबर सांग.
प्रेस करून बॉल प्रेस करा फक्त. मोकळा श्वास घ्या वरती. घ्या वरती श्वास. बस, घ्या सोडून. श्वास सोडा, बॉल सोडा.
सोडला.
आबासाहेब, हे रक्त का बरं देताय तुम्ही?
माननीय सन्माननीय आमचे प्रेरणास्थान
आजचे ते आजचे.
पंकजदादा पाटील, गावचे ते गाव चितेगाव गावाचे ग्रामपंचायत सदस्य आणि चाळीसगाव तालुक्याचे आणबान शान, सर्वांचे दाते म्हणजे रक्तदाते, त्यांच्या पावन संकल्पनेने आमचे सागरांना माने हिरापूर यांना फोन आला की अण्णा, मला ओ पॉझिटिव्ह रक्ताची अति आवश्यक गरज आहे म्हणे. वर्धमान भाऊ धाडी धाडीवाल, चाळीसगावचा मोठा चेहरा, एक समाज सुधारक, समाजसेवक आणि गोरगरिबांची वाली, त्यांच्या पेशंटला इमर्जन्सी जैन हॉस्पिटलला हे रक्त लागतंय, तर माझं ओ पॉझिटिव्ह आहे. अण्णांचा आदेश, पंकजदादांचा आदेश, हे रक्त देतोय सुरडी सुरभी ब्लड बँकमध्ये आणि निश्चित कोणाच्या आम्ही कामी येतोय. आणि रक्तदान हे सर्वात महान दान आहे. हे कार्य आपण देखील करावं. चाळीसगाव नगरीच्या सुरभी ब्लड बँकमध्ये आता सध्याला रक्ताची खूप पूर्तता आहे. आपण देखील एक अनमोल सहकार्य करावं. आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार रोजी आम्ही रक्तदान करतोय. रक्तदानपेक्षा मोठं दान कोणतंच नाही. आपण देखील या गोष्टीची छोटीशी काळजी घेऊन कोणाच्या तरी मदती येऊ हीच आपण इच्छा अपेक्षा बाळगावी. आणि हे बिलकुल शुल्क शुल्कदान आहे, मोफत आहे. आणि आजच्या परिस्थितीला ओ पॉझिटिव्ह रक्त असो, कोणता असो, सुरभी ब्लड बँकमध्ये कमतरता असल्याने आम्ही हे छोटंसं सहकार्य करत आहोत. मग ते सागरांना माने असतील, आमच्या सोबत आहेत पंकजदादा पाटील चितेगाव, हे तर सर्वांचा आवडता आणि ओळखीचा चेहरा आमच्या ते सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
दिसत नाही ना?